नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बरेच दिवस झालं मच्छीही खाल्ली नाही. तर दह्याची तहान ताकाव कशी भागवायची, तर त्यासाठी सुरण आणलं. सुरण छान असं धुवून घेतलं आणि त्याचे काप कट करून घेतले. त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकली, चवीनुसार मीठ टाकलं, हळद टाकली, थोडासा गरम मसाला टाकला, लाल तिखट टाकलं, कांदा लसूण मसाला टाकला आणि छान असे एक लिंबू पिळून घेतलं. एका लिंबाचा रस जरा जास्तच झालं, थोडंसं आंबट झालं होतं. अर्ध लिंबू टाकलं असतं तरी भरपूर झालं असतं. छान लिंबू पिळून घेतलं, वरून झाकण ठेवलं, छान असं मिक्स करून घेतलं आणि 5 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून दिलं. सगळं छान असं मिक्स झालं होतं. साईडला परातीमध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ आणि थोडासा रवा, त्यामध्ये मीठ टाकलं, मिरची पावडर टाकली आणि छान असं मिक्स करून घेतलं. सुरणाचे काप मसाल्यामध्ये छान असे मुरले होते. तवा गरम करायला ठेवला, त्यामध्ये तेल टाकलं, रव्यामध्ये डुबवून छान असे फ्राय करून घेतले. पहिलेच फ्राय झाले तर माझी शिवण्या लगेच टेस्टिंगला आली, मला दे मला दे पाहू दे. तिला एवढं आवडलं की तिने एका घासात अख्खं सुरण खाऊन घेतलं. पाव किलो सुरणामध्ये ताटलीभर सुरणाचे काप तयार झाले होते. तर हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला तर प्लीज लाईक करायला विसरू नका.